मुळशीतल्या लक्ष्मी आणि बाळकृष्ण शिंदे या दाम्पत्यानं मुळशीतल्या वातोंडे शेतात चक्क विठ्ठलाचं दर्शन घडवलंय भात रोपांची अनोखी हिरवीगार एकशे वीस फूट लांब विठ्ठल माऊली त्यांनी साकारली आहे पंढरीची वारी सुरू असतानाच ही भात रोपांचं विठ्ठलाचं रूप पाहण्यासाठी पुण्यातूनही आता गर्दी होऊ आहे या विठ्ठलाचा फोटो व्हायरल झाल्यानं शेतातल्या हिरव्या विठ्ठलाचं कौतुक साऱ्या देशभर होतंय बाळकृष्ण शिंदे यांनी आपल्या एक शेतामध्ये विठ्ठल शोधला आणि तो पेरला एकशे वीस फूट लांब आणि साठ फूट रुंद उंचीचा रूपी भात पीक उगवून आला आहे महिनाभरापूर्वीच शिंदे यांनी शेतात बियाणं टाकून दाढ तयार केली होती भाताच्या दाढी विठ्ठल रूपी फक्कीनं काढलेल्या डिझाईन मध्ये तंतोतंत पेरल्यात पाऊस होताच आता हा पेरलेला विठ्ठल लक्षवेधी ठरलाय मुठा नदीच्या तीरावरील वातुंडे गावातील निसर्गरम्य परिसरात लक्ष्मी बाळकृष्ण शिंदे